येण्यासाठीच इंजेक्शन आहे.
हो आता अगं व्हायला लागली.
नाही नाही होत.
बोट थरथर कापायला लागली. थोडं पण झालं नाही बरं.
खड्डा भरून येईल एवढं सांगते, पण त्यापेक्षा बेकार जखमा बऱ्या केली.
मग ह्यांनाच काय झालं नाही, ह्यांचंच नासूनच गेलं सगळं.
नाही ना, हां पट्टी नको लावायला, पट्टी लावली की हवा मिळत नाही.
हम्म.
हां,
फक्त हे नुसतं बांधते ते.
डायरेक्ट
मला वाटतं त्यामुळे ते हवा मिळली नाही म्हणूनच.
नाही
नाही नाही, ती सेप्टिकच होतं त्या ह्याच्यामध्ये. हे आज सगळं बाहेर पडलं सेप्टिक.
टाक नाही ना ठेवला एकदम.
एक पण नाही आता. पण अजून जरी असेल तर परवाच्या नाही,
अयो दमाने मॅडम,
हळूच हळूच
थांबा, हलक्यातूनच करते मी, पण टाईट
ती कातड्याला लागलं का नाही?
चिटकून
नाही.
इतकं दुखतंय का नाही?
थांबा थांबा, सरळ द्या.
थोडंसंच गुंडाळा, नाही तर मग
नाही नाही, धक्का लागला की परत ते जगतं नाही. एक तर धक्का लागून नाही द्यायला पाहिजे झोपेत सुद्धा हात.
थोडं सुद्धा बरं झालं नाही सगळं.
अहो इतकं हे करून दिलं तर पहिल्या पट्टीला विचारा त्यांना, मागणं सुद्धा सपोर्ट दिलता एवढा हे केलं तर पट्टीला इथंच यायला पाहिजे होतं तर.
हम्म, तिथल्या तिथल्या गोळ्याने झाले सगळं.
आता कसं आहे, सगळ्याची प्रतिकारशक्ती सारखी नसते.
हम्म, ती डॉक्टर त्यामुळे घाबरला, नीटच व्हायना म्हणून.
हम्म.
नाही, दुसऱ्या पट्टीला नुसतं दाखवून गेला असतं ना
बस.
हम्म
तरी कळालं असतं ना आपल्याला. नाही एवढं बिचुले डॉक्टर ती म्हणले की दुसऱ्या पट्टीला नाही नाही, तसं काही नाही, अंगच तयार होतो जर सेप्टिक मस्त डॉक्टरांनी गोळ्या त्यांनी पण चांगल्या दिल्या, आपण पण दिल्या.
हम्म. ते पण चांगले डॉक्टर आहेत पण. हा.
आता मी तर कसली पुढची गलती काल परवा.
हो, चुकायची गोळी नाही मिळाली कुठं.
नाही मिळाली.
हम्म, ती भारीतली होती का?
नाही नाही, ती विटॅमिन सी असते ना, म्हणजे आपल्या लिंबू संत्री असते का नाही, त्यापासून बनलेली असते.
हां,
विटॅमिन सी ना काय होतं, ते लवकर सुकतं म्हणून.
सुकतं ते हे.
त्यामुळेच.
अयो, लई दाब नका तिथे.
नाही नाही, वा अर्धा दिले. कसं आहे, जेवढं असेल तेवढं ह्याने लवकर सेप्टिक भरतं. मागणं कर राहू दे, असं जेवढं सुकल ना बेटाडीन जाईल तेवढं लवकर जखमा भरून येतो. असं कर, असं
असं का?
थोडा वेळ झालं तसं ते औषध पण.
रात्रीचा ताप येतोय.
तर बघू शकता मी इथं हॉस हॉस्पिटलमध्ये आली. यांचं बोट काही राहिलंच नाही बघा, सगळं नाश झालाय, सगळं टाकाही काढून टाकलं. तर इथं आलतो दवाखान्यामध्ये. तर आता जायचंय घरी. टाकं हे काढलं, सगळं खराब झालंय. तर आणि दोन दिवसांनी बोलवलंय. तर खूप रडलंय ते, काही चांगलं झालं नाही बोट. तर चला घरी जायचं आता.